मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट वयवाढ मोर्चा संदर्भात. तर मित्रांनो बघा, फायनली या ठिकाणी हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तर जी काही महत्त्वाची अपडेट होती, तर आता पुढाकार कोण घेणार आहे, मोर्चा कोण काढणार, वयोमर्यादा कधीपर्यंत वाढून भेटेल, सगळं काही डिटेलमध्ये तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, जी काही नवीन अपडेट आलेली समोर, तर मोर्चा किती तारखेला आहे, कोणत्या ठिकाणी आहे, कोणकोणते विद्यार्थी या ठिकाणी मित्रांनो त्या गोष्टीला सपोर्ट करायचा आहे, सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. आणि मित्रांनो या ठिकाणी निर्णय होईल का, वयवाढ जी आर प्रसिद्ध होईल, त्या बाबतीत अपडेट काय आहे, सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो. किंवा मग पोलीस भरतीला स्थगिती भेटेल का मित्रांनो, भरती स्थगित होईल का, सगळं काही तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या सर्व अपडेटही तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, भरपूर दिवसापासून या ठिकाणी विद्यार्थ्यांचं मित्रांनो हे सुरूच आहे की आता निर्णय होईल तेव्हा होईल, अठ्ठावीस एकोणतीसला होईल, दोन तीन तारखेला होईल, चार पाचला होईल. तर मित्रांनो बघा, अशा अनेक अडचणी विद्यार्थ्यांना येते वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात आणि तोच महत्त्वाचा प्रश्न आता सॉल्व्ह करण्यात येणार आहे मित्रांनो. त्याची पद्धत कुठली आहे, कशा पद्धतीने संपूर्ण मित्रांनो बाब सॉल्व्ह होईल, कोणाशी भेट घ्यायची, काय घ्यायची, कोणाशी संपर्क साधायचा, सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर लक्षात घ्या मित्रांनो, बघा पोलीस भरती वयोमर्यादा संदर्भात अनेक प्रकारचे विद्यार्थ्यांनी आतापर्यंत प्रयत्न केलेले. तुम्हाला माहितीच आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना आश्वासन दिलेलं होतं मित्रांनो अधिवेशनामध्ये की या ठिकाणी ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना संधी भेटेल पोलीस भरतीमध्ये, परंतु संधी बी भेटली नाही, जी आर बी प्रसिद्ध झाला नाही. जो दोन हजार तेवीसचा जी आर होता तर मित्रांनो त्याची वैधता दोन हजार चोवीसमध्ये पण भेटली नाही आणि समोर तुम्ही तो जी आर पाहू शकता, तो हाच जी आर आहे मित्रांनो. तर लक्षात घ्या, आतापर्यंत विद्यार्थ्यांनी फडणवीस साहेबांना निवेदन पाठवले, त्याच्यानंतर अनेक ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालय असो, कलेक्टर ऑफिस असो, तिथं जाऊन विद्यार्थ्यांनी निवेदन पाठवलं आणि निवेदन मित्रांनो दिलेलं आहे, तरीसुद्धा अजून निर्णय झालेला नाही आहे. मग आता विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्या, एकच गोष्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो म्हणजे मित्रांनो मनोज जरांगे पाटील साहेबांशी भेट, त्याच्यानंतर निर्णय. तर मित्रांनो मनोज जरांगे पाटील जे तर त्यांनी मराठा समाजाला ज्या पद्धतीने आरक्षण मिळवून दिलेलं आहे त्याच्यामुळेच मित्रांनो सर्व विद्यार्थी मित्रांचं या ठिकाणी मत आहे की मनोज जरांगे पाटील साहेब जे तर ते या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देतील. जो काही मित्रांनो जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे आणि जो प्रसिद्ध जुना करण्यात आलेला आहे तो दोन हजार चोवीसमध्ये वैध झाला पाहिजे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यासाठी विद्यार्थ्यांचं मत आहे की मनोज जरांगे पाटील साहेबांची भेट घ्यायची आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आंदोलनाचा जो काही इशारा आहे मित्रांनो म्हणजे मोर्चा, तर वयोमर्यादा वाढवून दिली पाहिजेत. या संदर्भात मंत्री साहेब असतील आपले गृहमंत्री साहेब, त्याच्यानंतर शिंदे साहेब, त्याच्यानंतर पवार साहेब, तर यांच्याशी संपर्क साधायचा आणि मागणी करायची की वयोमर्यादा वाढून भेटायला पाहिजेत आणि त्याच पद्धतीने वयोमर्यादा वाढून भेटेल मित्रांनो ज्यावेळेस साहेबांशी. तर लक्षात घ्या, असाच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी दावा आहे आणि याच पद्धतीने विद्यार्थी असंच हे पूर्णपणे बाब सॉल्व्ह होईल मित्रांनो एका दिवसामध्ये. मित्रांनो मनोज पाटील साहेबांनी एका दिवसामध्ये मित्रांनो ते तुम्हाला या ठिकाणी वयोमर्यादा वाढवायची किंवा नाही वाढवायची किंवा वाढेल किंवा नाही वाढेल हे मित्रांनो एका दिवसामध्ये तुम्हाला कळेल मनोज जरांगे पाटील साहेबांशी ज्यावेळेस तुम्ही संपर्क साधला त्याच्यानंतर. मग तो जी आर प्रसिद्ध करायचा किंवा काय करायचं पूर्ण गोष्ट त्याच वेळेस सॉल्व्ह होईल मित्रांनो. एक तारखेला या ठिकाणी मुंबईला विद्यार्थ्यांचा विषय झालेला आहे की मोर्चा काढायचा. आता मित्रांनो तो मोर्चा असेल किंवा मित्रांनो निवेदन सादर करण्यासाठी जाणारे विद्यार्थी असतील तर ते मित्रांनो त्या ठिकाणी जाणारे आणि महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी मागणी करणारे आपल्या ज्या काही डिमांड आहे पोलीस भरती वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात तर त्या प्रमुख मागण्या त्या ठिकाणी ते विद्यार्थी करणारे एक तारखेला मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा सहभागी व्हायचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर भरपूर विद्यार्थ्यांचं असं मत आहे की एक तारखेला या ठिकाणी मोर्चा काढायचा किंवा निवेदन द्यायचं ते मुंबईला या ठिकाणी मित्रांनो होणार आहे आणि त्याच्यामुळेच ते विद्यार्थी प्रयत्नशील आहेत. तर मनोज जरांगे पाटील साहेब असो किंवा मुंबईला मोर्चा असो किंवा विद्यार्थ्यांचं निवेदन असो ते विद्यार्थ्यांचं करायचं काम आहे की जेणेकरून तुम्हाला वयोमर्यादा वाढली पाहिजेत मित्रांनो, तुम्हाला सवलत भेटली पाहिजेत. आता मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कुठल्या गोष्टीला सपोर्ट करायचं आहे, एक तारखेला मोर्चाला सपोर्ट करायचा आहे किंवा मनोज जरांगे पाटील साहेबांशी संपर्क साधायचा. मित्रांनो दोन्ही या ठिकाणी तुम्हाला पद्धती वापरायची आहे. जो निकाल लागेल तो सगळ्यांना पाहायला भेटणार आहे. परंतु मनोज जरांगे साहेबांशी जर संपर्क तुम्ही साधला तर तुम्हाला एका दिवसातच मित्रांनो तुम्हाला कळून जाईल की या ठिकाणी वयोमर्यादा वाढणार आहे किंवा नाही म्हणून मित्रांनो. त्याच्यामुळे लक्षात घ्या, सर्वांनी हीच गोष्ट करा मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. I hope संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात आली असेल मित्रांनो. निर्णय व्हायचा असेल तर होईल, प्रयत्न करायचा आपलं काम आहे. आता समोरच्या अपडेट अजून तर निकाल आलेला नाही मित्रांनो, की जी आर आलेला नाही आहे वयोमर्यादा वाढून भेटण्यासंदर्भात मित्रांनो. विद्यार्थ्यांची मागणी शासनाने पूर्ण करायला पाहिजेत आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना न्याय द्यायला पाहिजेत. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं की मुंबईला मित्रांनो लक्षात घ्या, एक तारखेला विद्यार्थी निवेदन पाठवायला मोर्चा करणारे मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं आहे, लक्षात घ्या. I hope संपूर्ण माहिती लक्षात आली असेल. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर समोरची जशी अपडेट येईल तशी सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.